दिवसापूर्वी देवदत्त निकम यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी असं सांगितलं का जो चांडोली खुर्द या ठिकाणी जनावरांचा बाजार चालू होता तो बंद झालेला आहे आणि ते बंद पडल्याचं कारण त्यांनाच विचारा असं त्यांचं म्हणणं होतं. तर त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
आपण जनावरांचा बाजार चालू करण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतला होता, परंतु आता शेतीमध्ये मोठ्या प्रमाणात यांत्रिकीकरण झाल्यामुळं शेतीसाठी जे बैल वापरले जातात ते आता प्रमाण मोठ्या प्रमाणात कमी झालेलं आहे. त्यामुळं प्रतिसाद मिळत नव्हता आणि त्याच्यामुळं तो बाजार काही कारणास्तव आपल्याला बंद करावा लागला. त्याचप्रमाणे दुधाच्या संदर्भातले जे काही हे गोष्टी आहेत आता ह्या सगळ्या आपणाला ज्ञात आहेत आणि त्याच्यामुळं आज सध्या जरी प्रतिसाद नसला तर भविष्यामध्ये आपण नक्की पुन्हा एकदा तो बाजार चांगल्या पद्धतीने कसा चालेल यासाठी प्रयत्न करू.
काय प्रयत्न करणार तुम्ही बाजार चालू होण्यासाठी?
बाजार समिती या सर्व शेतकरी बांधवांच्या काय गरजा आहेत, जनावरांच्या संदर्भाने कुठल्या सुविधा त्यांना या ठिकाणी आवश्यक आहेत, त्या सुविधांच्या संदर्भात चर्चा करून त्याच्यानुसार निर्णय घेऊ.
तुम्ही ज्या पद्धतीने म्हणले का जे काही कामं होती, ठेकेदारीतली कामं होती कृषी उत्पन्न बाजार समितीची, त्याच्यामध्ये वाढीव दराने कामं देण्यात आली. म्हणजे काही बांधकाम लागले त्याच्यापेक्षा वाढीव दराने ते लोकांना गेले, मग त्याच्याबद्दल काही भ्रष्टाचार झाला. त्यावेळेस तुम्ही प्रत्येक वेळी असं म्हणताय की तत्कालीन सभापती, तत्कालीन सभापती, त्यावेळेचे सभापती, तर तुम्ही कुठेतरी त्या सभापतीचं नाव घ्यायला घाबरताय का?
नाही, घाबरायचं काय कारण आहे, परंतु ह्या तालुक्याची देवदत्त निकम यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये जे या ठिकाणी त्या काळात 2018 ते 23मध्ये ज्या निविदा प्रक्रिया राबवल्या गेल्या त्या सगळ्या प्रक्रियांमध्ये जे या माझ्याकडे हा कागद आहे त्याच्यात या सगळ्या गोष्टीचा पुरेपूर उल्लेख केलेला आहे आणि आत्ता आम्ही जी प्रक्रिया राबवत आहोत त्याचंसुद्धा त्याच्यामध्ये आहे.
मग काय नाव आहे त्यांचं? नाव काय आहे त्यांचं?
निश्चितपणे त्यांच्या काळामध्ये इथं हुकुमशाही पद्धतीने कारभार झाल्यामुळं त्यांनी म्हणूनच 17% अधिक दराने, 5% अधिक दराने, 7% अधिक दराने या ठिकाणी कामं दिली गेली आणि ही सगळी कामं जुन्नर तालुक्यातील ठेकेदारांना दिली गेली. एकही काम आंबेगाव तालुक्यातील ठेकेदारांना दिलं गेलं नाही. मग तुम्ही आंबेगावचे जर समजा भूमिपुत्र आहेत आणि तालुक्याचे जर तुम्ही शेतकरी पुत्र म्हणून स्वतःला घेत असाल तर तुम्ही ही कामं आंबेगाव तालुक्यातील ठेकेदारांनाच दिली पाहिजे नव्हती आणि शिवाय ती कमीत कमी दराने दिली गेली पाहिजे नव्हती, जेणेकरून या शेतकऱ्यांच्या संस्थेचे 2 रुपये अधिकचे बचत झाली असती, त्यातून अजून नवीन नवीन सुविधा आपल्याला निर्माण करता आल्या असत्या.
ज्या पद्धतीने तुम्ही म्हणले का शेतकऱ्यांचे पैसे बचत झाले असते, मग तो जास्तीचा खर्च दाखवला, ते पैसे कुणाच्या खिशात गेले?
ते तुम्ही आता त्यांना प्रश्न विचारला पाहिजे हा काय हे तुम्ही जास्तीच्या दराने जे निविदा प्रक्रिया राबवली हे जास्तीचे पैसे कोणाच्या खिशात गेले?
काही दिवसापूर्वी देवदत्त निकम यांनी पत्रकार परिषद घेतली होती. त्यामध्ये तळेघर या ठिकाणी जे काही व्यापारी संकुल होणार होतं त्या व्यापारी संकुलामध्ये तुमच्या पक्षाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे काही पदाधिकारी यांना त्याच्यामध्ये गाळे देण्यात आले. त्यांनी अर्ज केलेला आहे, अजून गाळे मिळाले नाही, त्यांना अर्ज केलेला आहे. त्याचबरोबर काही पत्रकारही होते, त्याच्याबरोबर काही पैसेवाली माणसं होती, अशा लोकांनी त्या ठिकाणी अर्ज केलेले आहेत आणि त्यांना कुठेतरी हे जे व्यापारी गाळे आहेत हे देण्याचं कुठेतरी आतून काम चालले कृषी उत्पन्न समिती, असा त्यांचा आरोप होता.
नाही, आपण आहे ना पेपरला जाहिरात दिली होती आणि पेपरला जाहिरात दिल्यानंतर या ठिकाणी अर्ज मागवले होते. त्यानुसार
किती अर्ज आले?
70 अर्ज त्यानुसार आपल्याला या ठिकाणी आले होते आणि त्या अर्जांची यादीसुद्धा या ठिकाणी आत्ता माझ्याकडं आहे. आणि त्यामध्ये बहुतांश अर्ज हे आदिवासी भागातील आदिवासी समाजाच्याच लोकांचे आहेत. आता त्यांनी आरोप केला राजकीय कार्यकर्ते आणि पत्रकार, तर माझं या बाबतीत असं म्हणणं आहे का हा पत्रकारांचा त्यांनी अपमान केलेला आहे. शेवटी पत्रकार हा एक मनुष्य आहे आणि तो पत्रकारिता ही समाजसेवा म्हणून करत असतो आणि मग समाजसेवा करत असताना पत्रकार बांधवांनी व्यवसाय केला पाहिजे किंवा शेती केली पाहिजे. आणि मग व्यवसाय करत असताना एखाद्या पत्रकार बांधवाने जर अर्ज केला असेल तर त्याच्यात काही चुकीचं आहे असं मला वाटत नाही. 70 अर्जामध्ये जर एक पत्रकार बांधवाचा अर्ज असेल आणि तोच अर्ज जर त्यांना त्यांच्या पोटात दुखत असेल तर हा निश्चितपणे पत्रकारांबद्दल त्यांच्या मनामध्ये चांगला भाव नाही आणि हा पत्रकारितेचा अपमान आहे. आणि निश्चितपणे व्यवसाय करण्याचा अधिकार जसा नाही, ही आपण अतिशय खुली प्रक्रिया राबवली. निविदा पेपरला आपण जाहिरात दिली, त्यानुसार या ठिकाणी सगळ्यांनी अर्ज केलेत आणि अर्ज केल्यानंतर सुद्धा आता आपण याचे लिलाव पद्धतीने विक्री करणार आहोत आणि ज्यांचे अर्ज केलेत तेवढीच लोकं आता लिलावात सहभागी होणार आहेत. अर्ज करणाऱ्यांमध्ये बहुतांश आदिवासी भागातील लोकं आहेत, त्यामुळे हे बहुतेक 100% सगळे गाळे आदिवासी भागातीलच व्यापाऱ्यांना, शेतकरी बांधवांना आणि ग्राहकांना त्या ठिकाणी उपलब्ध करून दिले जाणार आहेत. त्याच्यात कुठलीही तीळमात्र शंका नाही. आणि शिवाय त्या सगळ्या शासकीय विभागांच्या सगळ्या परवानग्या घेऊन आपण त्या ठिकाणी ही प्रक्रिया पूर्ण करणार आहोत. याच्यात कुठंही चुकीचा
असणार आहे थोडक्यात.
खुल्या पद्धतीने लिलाव प्रक्रिया होईल. ती लिलाव प्रक्रिया होत असताना शासन पणन मंत्रालय पणन विभागाचे अधिकारी स्वतः या ठिकाणी उपस्थित असतील आणि त्या सर्व लिलाव प्रक्रियेचं व्हिडिओ शूटिंग केलं जाईल. कुठंही कुठलाही चुकीचा आणि चुकीचं काम त्याच्यामध्ये केलं जाणार नाही याची मी खात्री तुम्हाला या निमित्तानं देतो.
व्यापारी संकुल बांधत असताना त्या ठिकाणी स्थानिक व्यासाचं गाव आहे, तिथला परवानग्या मिळाल्या नाही, ग्रामपंचायतीच्या परवानग्या मिळवलेल्या नाही असं त्यांचा आरोप होता. त्याबद्दल काय सांगा? जर
आम्ही देणार आहोत. शिवाय हे सगळे जे व्यापारी संकुल आहे त्यांच्या गावात होणार असल्यामुळं गावातील सर्व ग्राहकांना आणि रहिवाशांना त्याचा सुविधांचा लाभ घेता येणार आहे. नुसतं व्यापारी संकुल आपण तिथं उभं करणार नाही, तर त्या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीच्या लाईट्सच्या व्यवस्था करणार आहे, स्वच्छतागृहाची व्यवस्था करणार आहोत. भविष्यात आपण तिथं लिलाव शेडची आणि गोडाऊनची सुद्धा या ठिकाणी लेआउट आपण, माझ्याकडे तो लेआउट पण आहे मंजूर केलेला, त्या लेआउटची या ठिकाणी आपण हे करणार आहोत आणि त्याप्रमाणे आपण ते सगळं हे करणार, ज्या ग्रामस्थांच्या मागण्या आहेत त्या सगळ्या पूर्ण केल्या जाणार आहेत.
याला जोडूनच एक प्रश्न असा,
फक्त आदिवासी समाजाचा आडून हा राजकीय खेळ चालू आहे तो त्यांनी बंद करावा असं माझं या निमित्ताने सांगणं आहे.
गाळे किती?
याला जोडून प्रश्न असा आहे,
टोटल गाळे किती?
टोटल 28 तळमजल्यात गाळे आहेत आणि 28 पहिल्या मजल्यावर गाळे आहेत.
जर स्थानिक परवानगी नसेल तर तुम्ही कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केली कसं म्हणणार? स्थानिक ग्रामपंचायत असेल, आदिवासी पेसा गावाची परवानगी नसेल, ग्रामसभेची परवानगी नसेल, तर कायदेशीर प्रक्रिया इतके पूर्ण केली असं कसं म्हणायचं?
आता ही जी जमीन आहे ही बाजार समितीची जमीन आहे आणि बाजार समितीला पणन विभागाचे नियम लागू असतात. त्या पणन विभागाने जे काही गाईडलाईन्स घालून दिल्या होत्या त्याप्रमाणे आपण त्याची प्रक्रिया पूर्ण केली आहे. आपण नगर रचना विभागाची परवानगी घेतली आहे, आपण महसूल विभागाची परवानगी घेतली आहे.
प्रयत्न करणार.
मुळातच ही जी व्यापारी संकुल उभं केलं जातं आहे हे आदिवासी बांधवांच्या सोयीसुविधांसाठी
विरोध झाला किंवा त्याची आडकाठी झाली तर?
आणि जर आदिवासी बांधवांच्या सोयीसुविधांसाठी जर एखादी चांगली त्या ठिकाणी इमारत उभी राहत असेल आणि त्या इमारतीला उभं करण्यासाठी जर सगळ्या कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केल्या जात असतील आणि ग्रामस्थांचा त्याला पाठिंबा असेल तर उगाच राजकारण करणाऱ्यांना योग्य ती जागा दाखवायचं काम आम्ही त्यावेळेस करू.
देवदत्त निकम यांच्या काळामध्ये मंचर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये धनामेथीचे लिलाव बंद झाले, तर काय कारण होतं बंद व्हायचं, काय सांगा?
देवदत्ता निकम यांच्या काळामध्ये जे धनामितीचे लिलाव बंद झाले त्यावेळेस त्यांनी त्यांचे काही मित्र होते आजूबाजूच्या तालुक्यातले, त्यांच्या तालुक्यामध्ये धनामितीचा बाजार चालू करण्याच्या दृष्टीने त्यांचे प्रयत्न चालू होते, परंतु त्याला यश येत नव्हतं. मग त्या तिथल्या काही पदाधिकाऱ्यांनी आणि व्यापारी बांधवांनी यांच्याशी संगनमत केलं आणि संगनमत करून या ठिकाणी काही नियम लागू केले आणि ते नियम लागू केल्यामुळं या ठिकाणचे सगळे व्यापारी आणि शेतकरी नारायणगावला बाजार माल घेऊन जाऊ लागले आणि मंचरचा बाजार बंद पडला. माझा या संदर्भात स्पष्ट आरोप आहे, यांनी यांच्या मित्रांचं मित्रत्व जपण्यासाठी मंचर कृषी उत्पन्न बाजार समितीतला धनामेथीचा व्यापार बंद पाडला.
दुसरा एक प्रश्न, तुम्ही म्हटले का लोणी बाजार समिती किंवा जिथं जिथं विकास कामं झाली तिथं गैरव्यवहार झाला असं तुमचं म्हणणं आहे, तर गैरव्यवहाराची चौकशीची मागणी तुम्ही करणार आहे का वरती पदान किंवा वरिष्ठ कार्यालयाला?
मी तुम्हाला आता जे काय घडले त्याची सगळी कागदपत्र मी तुम्हाला दाखवली आहेत किंवा तुम्हाला ती दिली आहेत. याच्यावर तुम्ही निश्चितपणे वाचन केल्यानंतर तुमच्या सगळ्या गोष्टी लक्षात येतील. आणि आता राहिला प्रश्न चौकशीचा किंवा कारवाईचा, तर जनतेच्या न्यायालयाने निश्चितपणे भविष्यामध्ये निकाल होईल, यापूर्वी झाला आहे, भविष्यात पण निश्चितपणे याचा निकाल होईल. आणि जे शेतकऱ्यांच्या पैसे या ठिकाणी त्यांनी स्वतःच्या घरी किंवा स्वतःच्या फायद्यासाठी नेण्याचा प्रयत्न केला आहे, जनता त्यांना निश्चितपणे धडा शिकवण्याचं काम करेल.
आता गाळे 56 आहेत, वैध अर्ज तुमच्याकडे 62 आहेत. आता फक्त 62 प्रत्येकजण म्हणजे आपण वैध काहीतरी 62 आहेत इच्छुक.
70 अर्ज आहे आमच्याकडं. नाही नाही नाही, 70 आहेत.
मग आता ही 56 ते 70 जण बोलतील फक्त, तेवढ्यातच ही लिलाव प्रक्रिया पारदर्शक होईल का?
हो, पूर्ण होईल. हा लिलाव प्रक्रिया होताना पणन विभागाचे नियुक्त केलेले अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित असतील, सर्व संचालक मंडळ असेल आणि ही सगळी प्रक्रिया तुमच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आणि ऑन कॅमेरा केली जाणार आहे. 100% पारदर्शक पद्धतीने केली जाणार.
ही तुम्ही कुठं मुदत वाढवली का पुन्हा इच्छुकांची संख्या अजून घेणार की नाही?
पुन्हा निविदा मागवली बरोबर.
पुन्हा निविदा मागवणार का? कारण तसं
निविदा प्रक्रिया मुळातच पार पडलेली नाही, फक्त इच्छुकांचे अर्ज मागवले आहेत.
नाही नाही, इच्छुकांची संख्या अजून वाढवण्यासाठी काही मागवणार का की
आदिवासी भागांसाठी ही योजना आहे, आदिवासी भागातल्या लोकांनीच अर्ज केलेले आहेत आणि त्यांनाच प्राधान्य असणार आहे, त्यामुळं मुदत वाढवण्याची आवश्यकता नाही.
नाही, म्हणजे ती मुदत अजून वाढणार आहे की ती 70 लोक?
त्याला काय कॅटेगरी ठेवली का? आदिवासी भागात तुम्ही आता तळेघरला करताय तर आदिवासींसाठी काय राखीव ठेवले का याच्यात काही?
जे अर्ज आहेत त्यातले मी मगासपासून तेच सांगतोय, 80% अर्ज हे आदिवासी भागातीलच आहेत, त्यामुळं त्याचा फायदा आदिवासी भागातला,
आदिवासी भागातील आहेत का आदिवासी समाजातील आहेत?
आदिवासी भागात आता या का आदिवासी भागातील जे लोक आहेत हे त्यांचे अर्ज आहेत, त्यामध्ये विविध समाजाची लोक असू शकतात. आपण काय जात विचारून कोणाचा अर्ज घेतलेला नाही आणि तशा पद्धतीचं काम बाजार समिती करत नाही.